ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय समाज पक्ष उत्तर महाराष्ट्र बैठकीत नंदुरबार लोकसभा निवडणुकीसाठी पदवीधर आघाडीचे नितीनसिंह राजेंद्रसिंह ठाकूर जाहीर केल्याप्रमाणे उमेदवार अनिता धनराज बागुल यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. नंदुरबार मतदारसंघातून प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी केला. बैठकीचे आयोजन श्री संजय यदवर यांनी केले. धुळे जिल्हा कार्यकर्ते व नंदुरबार कार्यकारिणी राष्ट्रीय समाज पक्ष महिला आघाडीच्या अध्यक्षा सुनीता विनायक गावित, उपाध्यक्षा सीता अरविंद गावित, सरचिटणीस मंजू रमेश गावित, तालुका अध्यक्ष मीरा दीपक बागुल, तसेच धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय समाज पक्ष साक्री तालुका अध्यक्ष सदाशिव गोयकर, शेतकरी आघाडी अध्यक्ष अण्णासाहेब गोयकर, नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुका अध्यक्ष अण्णासाहेब गोयकर, राष्ट्रीय समाज पक्ष युवा तालुका अध्यक्ष शरद गावित, हरीश केशव गावित, अरविंद कोठ्या गावित, गोपाल सुनील गांगुर्डे अशा प्रकारची कार्यकारिणी निर्धारित करण्यात आली आहे. रासप धुळे जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष मोहम्मद सलीमदादा खाटीक, धुळे शहर अध्यक्ष अल्पसंख्याक सेल सरवरे आलम बेचू अन्सारी, धुळे जिल्हा युवा अध्यक्ष रितेश नागपुरे, धुळे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष सचिन देवरे, धुळे शहर अध्यक्ष संजय यदवर, भावी धुळे जिल्हा अध्यक्ष सतीश भाऊ उघडे नवीन कार्यकारिणी शुभेच्छा दिल्या आहेत. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.